सुयोग हॉस्पिटलच्या डॉक्टरांवर प्राणघातक हल्ला, चर्चा करताना वाद झाल्याने धारदार शस्त्राने हल्ला, संशयित हल्लेखोरांचा पोलिसांकडून शोध सुरू. दिंडोरी रोडवर असलेल्या नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीलगत सुयोग हॉस्पिटलमध्ये अज्ञात संशयिताने हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कैलास राठी यांच्यावर धारदार शस्त्राने वार करीत हल्ला केला. ही घटना शुक्रवारी दिनांक 23 रोजी रात्री घडली. अज्ञात हल्लेखोराने केलेल्या हल्ल्यात डॉक्टर राठी गंभीर जखमी झाल्याने प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. डॉक्टर राठी हॉस्पिटलमध्ये असताना एक अंदाजे 30 ते 32 वर्ष वयोगटातील संशयित डॉक्टर राठी यांना भेटण्यासाठी आला. यावेळी डॉक्टर राठी व संशयित आरोपी यांच्यात बोलणे झाले व काही वेळाने पुन्हा दुसऱ्या कॅबिनमध्ये दोघेही चर्चा करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी संशयित व डॉक्टर राठी यांच्यात वाद झाला व संशयिताने कॅबिनची कडी लावून धारदार कोयता काढून राठी यांच्या डोक्यावर, मानेवर वार केले. डॉक्टर राठी यांच्या कॅबिनमध्ये काहीतरी गडबड झाल्याचा आवाज आल्याने रुग्णालयाचा स्टाफ केबिनमध्ये धावत गेला. त्यावेळी राठी कॅबिनमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. सदर घटनेनंतर रुग्णालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ प्राथमिक उपचार सुरू केले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने रात्री राठी यांना दुसऱ्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. संशयित हल्ल्यानंतर पसार झाला असून पोलिसांनी घटनास्थळावरून रुग्णालयातील CCTV footage माध्यमातून शोध सुरू केला आहे. संशयितांनी राठी यांच्यावर हल्ला का केला याचे मुख्य कारण समजू शकले नाही. हा हल्ला झाल्याचे समजताच पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. पुढील तपास पंचवटी पोलीस करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nashik.